मी काय सांगते, ते पाहुण्यांना वरती झोपायचं का खाली?
हा. हा, पाहुणे, तुम्ही वरती झोपा हा.
बरं.
मी बाहेर झोपतो. हा.
बाहेर चालले का तुम्ही?
हा. काय लागलं तर यांना चहा पाणी वगैरे दे हा.
हो हो हो.
मी जातो हा.
हा.
बाहेर झोपतो मी. हा.
हो हो हो.
चालेल. पाणी कुठे आहे?
हा, हे घ्या.
पाणी. हा, दे दे दे. चालेल हा.
हो.
पाहुण्याला काय लागतं ते दे हा.
हो. झोपा ना तुम्ही.
हं?
तिथे झोपून घ्या. ते तुम्हाला काय थंडी वंडी वाजली तर घेऊन घ्यायचे चादर. ते झोपून घ्या. झोपा ना.
हं?
हा. टाइम झाला, झोपते आता मी पण. आणि काय पाहिजे तर पाणी वाणी देते मी नंतर, सांगा मला.
हं? ठीक आहे, झोपतो.
झोप नाही येत का तुम्हाला?
नाही येत. मला आहे ना खाली झोपायची सवय आहे.
हो. नाही नाही, तुम्ही वरती झोपून जा काय पलंगमध्ये.
खाली झोप. हो ते.
खाली कसे आले तुम्ही? पलंगमध्ये होते ना?
ते झोपायची, खाली झोपायची सवय आहे हो वहिनी.
अरे पण ते
त्याच्यामुळे मला झोप नाही येऊ राहिली.
तुम्ही तिकडेच झोपा ना.
हा.
तिकडे झोपा.
बरं बरं.
हो ना.
वरच झोपू का? रात्रीच एक रात्र काय अडचण नाही. घेतो झोपून. ओके.
झोपेमध्ये चालतो का काय रे माणूस? ए बाबा.
वहिनी.
पण तुम्ही
हो वहिनी, ऐका ना, ऐका ना, मी का हो, ऐका ना.
काय? काय?
मी काय म्हणतो, ऐका ना, ऐका ना प्लीज. मी काय म्हणतो, ऐका एक मिनिट ऐका. मी काय म्हणतो, ऐका ना. कोणाला काय कळणार आहे? ऐका ना, कोणाला काय कळणार नाही ना. प्लीज. हो.
पण ते
हो, ते बाहेर, ते बाहेर आहे ना, बाहेर आहे ना, घरात कोणी
बाहेर झोपले ना. नाही, तुम्ही झोपा ना तिकडं.
घरात कोणी नाही. वहिनी, प्लीज वहिनी, वहिनी ऐका ना प्लीज.
हं.
वरती वरती गोधडी घेऊन हां, प्लीज प्लीज.
हो सुनबाई.
हो हो ना.
अरे मला तहान लागली ना, पाणी दे ना.
पाणी हो हो, देते बाबा.
हा, पाणी. काय पाहुणा झोपलाय का?
हा, ते झोपले ना.
हा, अच्छा अच्छा.
हो हो.
काय चहा पाणी काय देऊ का त्याला?
नाही, ते जेवण करून झोपले ना, मग ते पाणी पण देऊ.
हा हा.